काय घडलं होतं? तुम्ही दाखल केलेला आहे गुन्हा तुमच्या फिर्यादीवरनं. गुन्ह्यामध्ये काय काय म्हटलेलं तुम्ही फिर्यादीमध्ये नेमकं?
गुन्ह्यामध्ये त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलेलं आहे.
हम्म.
त्याला टॉर्चर करून बऱ्याच दिवसापासून त्याला टॉर्चर चालू होतं करणं.
हम्म. काय काय घडलं होतं नेमकं, तुम्हाला काय माहिती मिळाली होती काय?
माहिती अशी मिळाली की 15-20 दिवसापासून ते जास्त असे टेम्परेचरमध्ये याच्यामध्ये गेले होते.
हम्म. हम्म.
कोणाला बोलत नव्हते, काही नव्हते.
हम्म.
त्याला असं जास्त टॉर्चर करणं चालू होतं. फोनहून फोन लावायचे, फोनहून याच्याहून जायला जास्त यायला.
हम्म.
त्याचा फोनसुद्धा बंद होता. फोन लावला तर फोन पण लागत नव्हता.
हम्म.
फोन यायचा.
काय घरी काय चर्चा असते नेमकी? तुम्हाला काही 8-4 दिवसात काही बोलणं झालं होतं का मध्ये काय?
घरी काही सांगत नव्हते ते, घरी काही सांगितलं नव्हतं.
हम्म. बरं, तुम्ही पोलिसांनी काय म्हटलं तुम्हाला?
पोलीस म्हणे आम्ही पुढचा तपास करू. त्याला पैसे मागण्यात येत होते वारंवार पैशासाठी.
हम्म. पैशासाठी मारलं. बरं, काय हत्या आत्महत्या काय तुम्हाला काय वाटतं नेमकी?
याच्यात आत्महत्या घातपात झाला असं आम्हाला वाटतंय.
हम्म. या संदर्भात तुम्ही पोलिसांना माहिती सांगितली सगळं?
त्याला हा माहिती सांगितली.
बरं, तुमची पुढची मागणी काय असणार आहे?
त्याला लवकर जे आणखी कोणी आरोपी असेल त्याला लवकर पोलिसांनी ताब्यात घ्यावं, त्याला न्याय द्यावा.